तर गावाल्यानो, गावडेवाडी शाळेच्या मुलांका घेऊन जाऊचा असा माका आता शृंगेश्वर मंदिरकडे, म्हणून मी टेम्पो घेऊन इलोय कुणालचो आणि कुणाल बाहेर गेलो. तर गावडेवाडीची शाळेची जी मुलं असत तर त्यांका घेऊन जाऊचा आमका मंदिरात. तर चला, मुलं एकदम लाईनीत उभी रावली आहेत, तर जाऊया आता आपण. नमस्कार मित्रांनो, मी उमेश परभणे, Omi baba vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहोत शृंगेश्वर मंदिरात. तर आज मंगळवार असा आणि मंगळवारचा इकडे महाप्रसाद असता, दर मंगळवारी असतो आता श्रावण महिन्यात. तर चला आता आपण पण जाऊया, सगळी मुलं गेली असतात आणि आपण पण जाऊया आता शृंगेश्वर मंदिराजवळ. तर चला गावाल्यानो, आता आम्ही पायरी उतरून खाली जातो, कारण मंदिर जरा खालीच असा आणि आरती सुरू झाली असा. तर चला आरतीक जाऊया शृंगेश्वर मंदिराजवळ. आणि भजन तर झालेलं असं आणि आता आरती सुरू असं.
तर गावाल्यानो, भजन चालू आता. माका वाटला मगाशी भजन झाल्यानंतर आरती झाली, तर अगोदर आरती केल्याने आणि नंतर भजन केल्याने, महाप्रसाद पण वाढल्याने, शाळेच्या मुलांनी महाप्रसाद घेतल्याने, मी पण महाप्रसाद घेतले आणि परत आता एकदा निघाले शाळेच्या मुलांका शाळेत सोडू. तर चला आता आपण जाऊया इथून, शाळेत सोडूया आणि नंतर आपण जाऊया घरात. तर गावाल्यानो, आता मी खाली गेलेलो आहे चार कापूसाठी आणि सोनाली दिसली अळंबी. सोनाली म्हणाली रोवणा असा, तर आमच्याकडे अळंबी बोलतात, त्यांच्याकडे रोवणा बोलतात. आता मी तुमका दाखवते आता अळंबी कशी इली आहेत ती. तर सगळे कळे असत आणि अळंबी इलेली जागा हयच असा आणि हयच अळंबी इली आहेत, तर तुमका ती दाखवते. तर चला. गावाल्यानो, ही हय अळंबी इली आहेत आणि एक दोन मी काढले तर ती तुटान इलीत. हे बघा, ह्यो जो होला, ह्याला मी काढलेलं आहे, ती तुटान इली, आतमध्ये पांढरा दिसता. तर ही तुटान इली आहेत. आत्ताशे नुकते कळे येत होते, तर हय असत आणि आतमध्ये पण असत. तर हे तुटान येतात म्हणून मी काढूक नाही आणि माका जाऊचं असं बाहेर. हे बघा, असे काढायचे तर भारी अशी mushroom, रोवणा सोनालीच्या भाषेत, आमच्या भाषेत अळंबी. तर आता ही काढूची असत, पूर्ण झाडी ती अळंबी इली आहेत. वा वा वा, नुकते नुकतेच इली आहेत. तर हे असे काढूचे असत आणि तर मी आत्ताच्या आत्ता एवढे काढले, पूर्ण येत नाहीत, तुटान येतात. तर पूर्ण येऊ होई, पूर्ण येली तर मजा हा. आणि पिशवी तर भरपूर मोठी घेऊन येली असं. हे तुटान येतात आहे आणि आतमध्ये पण येतात अजून, परत येतले सोनाली वाटतं. हे ते तुटान येतात म्हणूनच मनीषने पिकाव घेऊन गेलेलो. तर ही तुटान येतात हय, आतमध्ये पण असत, तर तकडे पण असत. ती बघा, ते छोटे छोटे पांढरे पांढरे दिसतात. हय कधी यायची नाही, पण यावर्षी इली आहेत. तर सोनाली दररोज माका अळंबी आण अळंबी आण म्हणायचा आणि फायनली सोनाली कधी दिसली, मी तर वरनं वंडाळून गेले.
आणि ज्याच्या नशिबात असतात तेकाच भेटतं. सोनाली कशी काय दिसली आणि माका कशी नाही दिसली, याचो मी विचार करतोय. तर गावाला थोडी भेटली आणि आतमध्ये जावचं लागता. वाट काढत काढत शिरी तर भरपूर असत. अरे बाप रे बाप, तर आतमध्ये जावचा पण वाटत नाही का ना. तर ना खाली उतरतोय आणि तकडनं वर चढतोय. तर गावाला हसून वर जाऊचा, बघूया जाऊक जमता काय आहे ना. अरे तर फायनली वरती येईल असं. हे ना बघूया किती गावतात ते. चार पाच गावली तरी भरपूर आहेत. वरती तर इलं नाही, वरती काही नाही हा. हे फक्त एक कळी हा, दोन आहेत ना असत. तर ही कोळियाची घरात ती लागतात. आणि बघू शकता असे बघा, हे एक, दोन, तीन. असं अजून येतं ती, तर या वरती इलत नाही हा. आणि तर mushroom तर भेटलेत आणि असं ते झाडीतच. तर हे भेटणार नाही. तर आपल्या जेवढे भेटलेत तेवढे भरपूर असत. तर एका जागेवरती 3 दिवस येतात बोलतात. तर बघूया संध्याकाळी पण आणि उद्या पण. तर चला. तर गावाला फायनली ही एवढी भेटली असत, जास्त नाही, थोडी असत, तर चांगली असत आणि सगळे कळे असत, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आहे. तर पिशी मात्र मोठी नेलेली आणि त्यांका वाटलं फुललेली असतेली, पण फुललेले नव्हते, सगळे कळे होते. तर चला. तर गावाल्यानो, फायनली आमची रेसिपी तयार झालेली असा आणि एकदम चिकनचं वाटण काढतात तसंच वाटण काढलेला आणि त्याच्यात वाटण टाकलेला आणि आमची mushroom ची रेसिपी तयार झालेली असा. तर येवा रोवणं खायला, मी जेवक बसतो, तर तुम्ही पण येवा जेवक आमच्यासोबत.
तर गावाल्यानो, फायनली सुहासने गणपती रंगूक सुरुवात केल्या ना आणि आता मी सुहासच्या इकडे इलय. सुहासने गणपती रंगूक सुरुवात केल्या ना आणि आज बाबू पण आहे, त्या दिवशी नव्हतो. तर चला दाखवतोय सुहास गणपती रंगवता ते.
तर गावाल्यानो, काल गेले शृंगेश्वर मंदिरकडे आणि आज सकाळी अळंबी भेटली आणि आता संध्याकाळी इले सुहासजवळ. तर व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल त्यांना सबस्क्राईब करा. आणि भेटाया असेच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. बाबू ते चाय बनवता, शेगडी घेऊन इले आणि चाय बनवता. तर आता आम्ही चाय पिणार आणि आम्ही जातलो घराकडे, कारण आमका दूध काढूचा. माझ्यासोबत विलन असत. तर चला.